आकर्षक डिझाईन, उच्च टिकाऊपणा आणि फॅशन यांचं सर्वोत्तम मिश्रण म्हणून ओळखला जाणारा भारतीय लगेज ब्रँड टायमस लगेज आणि बॅकपॅक्स आता एका नव्या टप्प्याकडे वाटचाल करत असून नाशिकमध्ये भारतातील सर्वात मोठ्या लगेज आणि बॅकपॅक्स एक्सपिरियन्स सेंटर नाशिकसाठी खुलं करण्यात आलं आहे. या टायमस लगेज आणि बॅकपॅक्स दालनाचा भव्य उद्घाटन सोहळा गुरुवारी MIDC nice एरियामध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. हिंदी विद्यालयाचे अध्यक्ष यशवंत सिंग, माजी अध्यक्ष श्यामला गुप्ता, भारत सिंग प्रमुख मान्यवरांच्या हस्ते या फीत कापून या दालनाचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. यावेळी त्यांनी या दालनास पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
I am having an honor of store to be open from onward, today onwards. And this will be open all 7 days?
Yes, sir.
All 7 days and from 11 to 8.
11 to 8.
So enjoy the shopping over here, and you will find that the luggage is not only the your carrying the goods, but it is a one kind of experience and fashion statement. Thank you very much.
परिवार की तरफ से, मेरे मित्र परिवार की तरफ से ओपनिंग की बहुत बहुत शुभकामनाएं. Thank you.
2010मध्ये स्थापन सुमित तिवारी यांनी स्थापना केलेल्या टायमसनं अत्यल्प साधनांपासून सुरुवात केली. अनेक व्यावसायिक अडचणी, आव्हानांना सामोरं जात कंपनीनं गुणवत्ता, नाविन्य आणि परवडणारी किंमत या त्रिसूत्रीच्या जोरावर देशातील विश्वासार्ह प्रीमियम लगेज ब्रँड म्हणून आपली वेगळी ओळख निर्माण केली असून आज टायमस भारतातील 12 राज्यांमध्ये कार्यरत आहे. 500हून अधिक डीलर्स यांच्या नेटवर्कद्वारे ग्राहकांपर्यंत पोहोचत आहेत. ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि मिंत्रासारख्या प्रमुख ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवर उपलब्धतेमुळे प्रीमियम ट्रॅव्हल गिअर देशभरातील लाखो ग्राहकांना सहज मिळू लागलं आहे. नाशिकमधील अत्याधुनिक उत्पादन केंद्रामध्ये सुमारे 800 कुशल आणि अकुशल कामगार कार्यरत असून जागतिक मानकांनुसार लगेज आणि बॅकपॅकची निर्मिती केली जाते. आधुनिक डिझाईन, उत्कृष्ट कौशल्य आणि मजबूत टिकाऊपणा यामुळे टायमस उत्पादनं ग्राहकांमध्ये विशेष लोकप्रिय ठरली आहेत. यावेळी टायमसचे संचालक सुमित तिवारी यांनी अधिक माहिती दिली.
हे ॲक्च्युली टायमसचं शोरूम नव्हे, हे टायमसचा एक एक्सपिरियन्स सेंटर आहे. आम्ही महाराष्ट्रातले पहिले जण आहे की जे एक्सपिरियन्स सेंटर लोकांकडे घेऊन आलेलो आहे, जे टायमस युजर्स आहे. इथं लोकांना टायमसचं सगळं प्रोडक्ट एक अंडर वन रूफ बघायला भेटणार आहे. शोरूम तर तुम्ही खूप बघितलं असेल, पूर्ण भारतात बघितलं असेल, जगात बघितलं असेल, पण एक्सपिरियन्स सेंटर हे आम्ही लगेज इंडस्ट्रीमध्ये पहिल्यांदाच हे कन्सेप्टलाइज केलं आणि आम्ही नाशिकमध्ये प्रथमच घेऊन आलेलो आहे. असं मला एक टोटल 10 ते 12 एक्सपिरियन्स सेंटर आम्ही पुढच्या 2 वर्षात विविध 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 शहरात चालू करणार आहात. मी नाशिककरांना आवाहन करेल की जेव्हा ते महात्मानगर साईडला आले तर आमच्या एक्सपिरियन्स सेंटरला नक्कीच यायला पाहिजे आणि आम्हाला पण एक प्रोत्साहन भेटेल, एक मोटिवेशन भेटेल. तेच मोटिवेशन आम्ही फॅक्टरीत घेऊन जातो, लोकांशी डिस्कस करतो आणि एक काहीतरी वेगळं नवीन प्रोडक्ट बनवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
यात नवीन काय बघायला मिळणार आहे?
आमचे जे प्रोडक्ट्स आहे हे ग्लोबल ट्रॅव्हलसाठी आम्ही सगळे डिझाईन केलेलं आहे. न्यू कन्सेप्ट घेऊन आलेलो आहे आम्ही डिझाईन्समध्ये पण. टायमस हे ड्युरेबिलिटीसाठी फेमस आहे. आमचं क्वालिटी मध्ये नाव आहे भारतामध्ये. सर, जे क्वालिटी आणि ड्युरेबिलिटी आम्ही घेऊन चाललेलो आहे. ॲट the same time जे लोक टायमसचा प्रोडक्ट यूज करतात, it is more for a style statement also. So this is just not a luggage, but a very different kind of an experience you will have when you use Timeus products.
15व्या वर्षात पदार्पण करताना टायमस ब्रँड आपल्या मूलभूत मूल्यांना गुणवत्ता, नाविन्य, विश्वास प्रामाणिक राहून प्रत्येक प्रवास स्टायलिश बनवा टायमस सोबत या ध्येयाकडे पुढे वाटचाल करत असून टायमस आता निर्यात बाजारपेठेत उतरायला सज्ज आहे. यासाठी नाशिकमध्ये स्वतंत्र निर्यात उत्पादन युनिट उभारण्याची प्रक्रिया सुरू असून यातून स्थानिक पातळीवर शेकडो नव्या रोजगार संधी निर्माण होणार आहेत. नाशिकमधील नवीन एक्सपिरियन्स सेंटरमुळे ग्राहकांना विविध प्रीमियम लगेज आणि बॅकपॅक्सची प्रत्यक्ष अनुभवासह खरेदीची अनोखी सुविधा उपलब्ध झाली असून शहरातील ट्रॅव्हल गिअर बाजारासाठी हे एक महत्त्वाचं पाऊल मानलं जात आहे. या उद्घाटनपर कार्यक्रमाप्रसंगी टायमसचे सुमित तिवारी, प्रीती तिवारी, विंजचे अश्विन कंदोई, अशोका ग्रुपच्या आस्था कटारिया आणि हिंदी विद्यालयाचे अध्यक्ष यशवंत सिंग, माजी अध्यक्ष श्यामला गुप्ता, माजी अध्यक्ष भारत सिंग उपस्थित होते. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.